नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय पापलेट फ्राय. छान असं पापलेट फ्राय बनवणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी पापलेट फ्राय बनवण्यासाठी इथे मी पापलेट घेतले, ते स्वच्छ धुवून घ्यायचे. ते मी पापलेट छान असे धुवून घेतलेत. त्याच्यानंतर आपल्याला हे मॅग्नेट करण्यासाठी ठेवायचे अर्धा तास. त्याच्यासाठी त्याच्यामध्ये आपण हळद, मीठ आणि लिंबूला ॲड करून मॅग्नेट करण्यासाठी ठेवू अर्धा तास, म्हणजे छान फ्राय होतं. इथे मी हळद, मीठ आणि सर्व माशांना छान असं लावून घ्यायचे दोन्ही साईडने. मॅग्नेट करण्यासाठी आपण अर्धा तास ठेवू किंवा 15 मिनटं ठेवले तरी चालेल, पण इथे मी अर्धा तास ठेवते. छान असे मॅग्नेट होतात ना. तर माशांना दोन्ही साईडला छान असं लावून घ्यायचे. आणि आता हे झाकून असेच ठेवून देऊ अर्धा तास. मासे मॅग्नेट होत आहे तोपर्यंत आपण इथे मसाला बनवून घेऊ. त्याच्यासाठी मी इथे लसूण आणि अद्रकची पेस्ट करणार आहे. जास्त बारीक नाही करायची आपल्याला पेस्ट. तर इथे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेते त्याच्यासाठीच, म्हणजे थोडी जाडसर पेस्ट होईल. इथे अद्रक आणि लसूण याची अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला. इथे पेस्ट तयार झाली, पाहू शकता. ह्या पद्धतीने पेस्ट करायची, जास्त बारीक नाही, आपल्या थोडीशी जाडसर ठेवली आहे मी, म्हणजे छान अशी कुरकुरीत माशांना जेव्हा आपण तळतो ना त्यावेळेस छान असं कुरकुरीत बनतात. त्यामुळे अद्रक आणि लसूणची पेस्ट थोडीशी जाडसरच हे करायची. त्याच्यानंतर याच्यामध्ये मसाले ॲड करू. मसाल्यामध्ये इथं मी चवीप्रमाणे मीठ ॲड केलं, हळद, लाल तिखट, धना पावडर ॲड करायची याच्यामध्ये, गरम मसाला. तुम्ही मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता इथे. तर इथे मी सर्व एक एक चम्मच घेतला इथं आणि सर्व एकत्र मिक्स करायचं आहे. थोडं पाणी टाकून आपण मसाला थोडासा ओलसर करून घेऊ, म्हणजे मसाले जेव्हा आपण माशांना लावू ना त्यावेळेस छान असा लागेल. थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे, जास्त पाणी ॲड नाही करायचं आहे. मसाला ओलसर होईल इतपतच आपल्याला पाणी ॲड करून मिक्स करून घ्यायचं आहे सर्व एकत्र. या पद्धतीने ते मसाला बनवून घेतला आहे. त्यानंतर आपण कोटिंग करण्यासाठी इथे बारीक रवा घ्यायचा. इथे छान कुरकुरीत होतात, त्याच्यासाठी आपण इथे रवा ॲड केला आहे.
आणि याच्यावर थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे, म्हणजे आणखीन छान कुरकुरीतपणा येतो. तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, नाही केलं तरी चालेल, फक्त रवा घेतला तरी पण चालेल, पण बारीक रवा घ्यायचा. तर या पद्धतीने तिथे मॅग्नेट करून अर्धा तास झाला आहे, याच्यातलं पाणी निथळून घ्यायचं, त्यानंतरच याला मसाला लावायचा. या पद्धतीने पूर्ण माशांना सर्व बाजूनी लावून घ्यायचा आहे मसाला. हे पहा, या पद्धतीने दोन्ही साईडने छान असा मसाला भरून घ्यायचा आहे. या पद्धतीने लावायचं आहे. त्यानंतर आपण जे घेतलं होतं रवा आणि तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये छान असं डीप करायचं आहे आपल्याला हा मासा. या पद्धतीने सर्व माशांना आता मसाला लावून घ्यायचा आहे आणि रव्यामध्ये छान अशी डीप करायची आपल्याला मासे. त्यानंतर आपण फ्राय करून घेऊ. इथे सर्व माशांना मी छान असा मसाला आणि रवा लावून घेतला आहे. तर आता फ्राय करून घेण्यासाठी मी ते गॅसवर तवा ठेवला आहे तापवायला. त्याच्यामध्ये तेल ॲड करायचं, त्याच्यानंतरच त्याच्यावरती जे मासे आपण हे केले ते त्याच्यामध्ये ठेवायचे. मासा लवकर शिजतो, त्यामुळे इथे एक 5 सेकंद मासा आपण फ्राय करून घेऊ एक साईडने, मग दुसऱ्या साईडने आपण फ्राय करायचं आहे. आता इथे झाकण ठेवायचं आहे आणि फ्राय करून घ्यायचं आहे कमी गॅसवर. गॅस फुल नाही करायचं आहे आपल्याला, कमी गॅसवरतीच करून घ्यायचं आहे. तिथे एक साईड छान अशी फ्राय झाली, आता पलटी करून घेऊ आणि दुसऱ्या साईडने पण ह्याच पद्धतीने फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, छान असं एक साईड छान फ्राय झाली. फक्त गॅस कमी ठेवायचा आहे आपल्याला, कमी गॅसवरतीच फ्राय करून घ्यायचे. याच पद्धतीने करून घ्यायचं. याच्यावरती परत थोडंसं तेल ॲड करायचं. जेव्हा आपण पलटी करतो त्यावेळेस परत थोडंसं तेल याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि झाकण ठेवून परत फ्राय करून घेऊ. इथं आपले पापलेट फ्राय तयार झाला आहे, पाहू शकता एकदम छान असं पापलेट फ्राय झाला आहे. ह्याच पद्धतीने सर्व फ्राय करून घ्यायचे आपल्याला, खूप छान लागतात. तर इथे आपली रेसिपी बनवून तयार झाली, पाहू शकता छान असे पापलेट फ्राय झालेत. तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.